गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
काय सांगाल, 2024मध्ये नेमके किती कारवाई झालेली आहे?
नमस्कार, मी DYSP Yogesh Thakur, anti corruption bureau, Jalgaon. सन 2024मध्ये एकूण 37 कारवाई झाल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण एकूण 60 आरोपी म्हणजे लोकसेवक, खाजगी इसम यांना अटक केलेली आहे. तर सन 2023मध्ये एकूण 32 कारवाया होत्या आणि त्याच्यामध्ये 51 आरोपी अटक केले होते. 2023च्या तुलनेत 2024मध्ये एकूण 5 गुन्ह्यांची वाढ झाली आहे आणि आपण 9 आरोपी जास्त अटक केलेले आहेत. 2024मध्ये साधारणपणे महसूल विभाग आणि जिल्हा परिषद विभाग यांचे प्रत्येकी 7-7 गुन्हे दाखल आहेत. जिल्हा परिषदेच्या एकूण 15 आरोपी अटक केले आहेत, तर महसूल विभागाचे एकूण 12 आरोपी आपण अटक केलेले आहेत. तिसऱ्या क्रमांकावर पोलीस विभाग आहे, त्याच्यात एकूण 5 कारवाई आहेत आणि 8 आरोपी आपण अटक केलेले आहेत.
सर, काय आवाहन कराल नेमकं?
आता मी सर्वांना खरोखर आवाहन करू इच्छितो की गेल्या वर्षी 2023च्या तुलनेत आपण 5 कारवाई जास्त अधिक केलेल्या आहेत आणि लोकांनी खूप चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. अजूनसुद्धा मी लोकांना विनंती करतो की अजूनही आपण तक्रारी देत राहा. आम्ही निश्चितपणे कारवाई करू. आपलं नाव आम्ही गोपनीय ठेवू. आपल्याला कोणताही त्रास होणार नाही याची आम्ही पूर्ण काळजी घेतो. आणि अजून ग्रामीण भागातून अजून तक्रारी येत नाही आहेत. ज्या तक्रारी ज्या आम्ही विश्लेषण केलं असता एक ठराविक तालुक्यातून तक्रारी येत आहेत. तर आमचा उद्देश हाच आहे की ग्रामीण भागातल्या प्रत्येक गावापर्यंत आमचा टोल फ्री क्रमांक गेला पाहिजे. प्रत्येक नागरिकांना याची जागरूकता आली पाहिजे. साधारण म्हणजे आता आमचं असं लक्षात आलं आहे की सगळ्यात जास्त तक्रारी ह्या तलाठी, ग्रामसेवक आणि मंडळ अधिकारी, पंचायत समिती यांच्याविरुद्ध खूप तक्रारी प्राप्त होत आहेत. तर आज जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्हाला अजून पोहोचायचं आहे. सगळ्यात जास्त काम शेतकऱ्यांनी, जे शेतकरी असतात, ग्रामीण भागात आपले लोक आहेत, त्यांची जास्त पिळवणूक होत असल्याचं आमच्या लक्षात येत आहे. म्हणून मी आपल्या मार्फतीने आपल्या आवाहन करू इच्छितो की आपण जास्तीत जास्त जे आपले खेडेगावातील नागरिकांपर्यंत आपण जास्तीत जास्त हे मेसेज पोहोचवा. त्यांच्यापर्यंत जनजागृती होणं खूप गरजेचं आहे, कारण की त्यांना बऱ्याच खूप नॉलेजच नसतं. तर एकदा एका तक्रारदाराने आम्हाला सांगितलं की साहेब, हे फक्त पोलिसांवर कारवाई करता येते, इतर डिपार्टमेंटवर कारवाई करता येते, त्यांना माहितीच नव्हतं. म्हणजे बराच हा अज्ञानपणा आहे लोकांमध्ये. तर कोणताही लोकसेवक असो किंवा कोणत्याही लोकसेवकासाठी त्याचा एखादा खाजगी इसम असतो, तो त्याचा पंटर असतो किंवा तो खाजगी इसम लोकसेवकाच्या नावाने पैसे घेत असतो, तर त्याच्यावरही आपण कारवाई करू शकतो, त्याच्यावर कारवाई करतो आपण. त्याचप्रमाणे असंही लक्षात आलं की काही कनिष्ठ कर्मचारी आहेत, त्यांना चांगल्या ड्युट्या लावण्यासाठी किंवा चांगला हे करण्यासाठी देखील वरिष्ठ कार्यालयाकडून किंवा त्यांच्या वरिष्ठांकडून पैशांची मागणी होते. अशा कनिष्ठ कर्मचाऱ्यांनी देखील आमच्याकडे तक्रार करू शकतात. त्याचप्रमाणे काही महिलांचे पण तक्रार आल्या होत्या, त्या ऑब्झर्वेशन केलं की त्यांचे लैंगिक छळ होण्याचं असं लैंगिक मागणी केलेली आहे. तर परंतु ते सक्सेस झालं नाही. तर अशाही काही महिला असतील ज्या कामाच्या ठिकाणी जात असतील आणि त्यांचे वरिष्ठ अधिकारी त्यांना जर असं कोणतेही मागणी करत असतील तर कृपया आमच्याशी संपर्क साधा. आपल्याला आपलं नाव गुपित ठेवलं जाईल, आपले कोणत्याही प्रकारे बदनामी होणार नाही याची आम्ही पुरेपूर काळजी घेतो. म्हणून आपण बिनदिक्कतपणे आमच्याशी संपर्क साधू शकतो.